मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काल तो कार्यक्रम पाहत असताना त्यांच्या ट्रेलरचा, आणि मला हे तर माहितीच नव्हतं की मराठीबरोबर तो हिंदीमध्ये देखील डब करून राष्ट्रीय पातळीवर प्रदर्शित होणार आहे धर्मवीर दोन, हे माहित नव्हतं मला. पण मला असं वाटतं की गुरुपौर्णिमेनिमित्त धर्मवीर दोन हा चित्रपट म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली एक गुरुदक्षिणा आहे. आणि गुरुला याच्याहून अधिक काय अभिवादन करावं की त्याची स्मृती, त्याचे आचार विचार संस्कार हे आपण आपल्या कृतीतून उक्तीतून प्रगट करणं ही सर्वात मोठी गुरुदक्षिणा असते. गुरुला धन्यता तेव्हा वाटते, तो उचलून काय देतो वस्तू वास्तू याच्यापेक्षाही तो आपले संस्कार, आपले विचार, आपल्या भावना, आपला समाजाविषयीची निष्ठा, आत्मीयता, आपुलकी, समर्पितता याचा वारसा वसा पुढे कुठे चालवतो याच्याकडे गुरुचं तो जिथे असेल तिथून लक्ष असतं. मला वाटतं धर्मवीर दोन या चित्रपटाच्या माध्यमातून एक मोठी गुरुदक्षिणा ही एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे आणि तिचं अपरंपार कौतुक होईल याच्यामध्ये मला शंका नाही. तो ट्रेलर देखील काल पाहताना मला कबूल केलं पाहिजे की अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहिले, रोमांच उभे राहिले आणि दिघे साहेबांच्या इतक्या आठवणी उसळून आल्या, इतक्या आठवणी उसळून आल्या. आणि मला असं वाटतं की संघर्ष हे दिघे साहेबांच्या जीवनाचं सूत्र राहिलं. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे मी काही कटू आठवणी त्यांनी केलेल्या संघर्षाच्या मी या इथे मांडू इच्छित नाही, पण एक गोष्ट आहे की त्यांचं जीवन हे संघर्षमय होतं. तसाच संघर्ष आज मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी जीवनात केला, राजकारणात केला. किंबहुना आज जर दिघे साहेब असते तर त्यांनी नक्कीच नक्कीच एकनाथजी शिंदे यांचीच पाठराखण केली असती, ते त्यांचेच कैवारी पाठीराखे म्हणून ठामपणे उभे राहिले असते. आणि चित्रपट प्रदर्शित होतोय, त्याच्याबद्दल निरनिराळी माहिती जर जशी कळेल तशी मी तुमच्याशी शेअर करेल. पण मला असं वाटतं की धर्मवीर दोन हा चित्रपट ही सर्वात मोठी अशी गुरुदक्षिणा एकनाथ शिंदे यांनी आपल्या वंदनीय गुरुला म्हणजे धर्मवीर आनंद दिघे यांना दिली आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.